श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते येत्या एकवीस नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेल्या आहेत वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो या दिवशी नवीन वाहन नवीन वस्तू विशेष सोने चांदी खरेदी केल्याने ती खूप लाभदायक ठरते आणि म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदीसुद्धा खरेदी करतात पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते आणि म्हणून सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते असे देखील म्हटले जाते पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा शक्ती देणारा ऊर्जा देणारा आणि म्हणून गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा मानला जातो पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते आणि म्हणून या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहेत गुरुवारी गुरुपोष्यामृत योगावरती आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे हा उपाय केल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आयकॉनला प्रेस करा तर पहा एकवीस नोव्हेंबरला जो गुरुपोषामृत योग आलेला आहे तर हा वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधला शेवटचा गुरुपोष्यामृत योग असणार आहे त्यामुळे या योगाला एक विशेष महत्त्व दिले जाते या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी सहा वाजून बावन्न मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती दुपारी तीन वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे या काळामध्ये तुमची काही महत्त्वाची कामे असेल तर तुम्ही ती अवश्य पूर्ण करा जर या काळामध्ये आपण आपली अडलेली कामे पूर्ण केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते तसेच गुंतवणुकीसाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे या दिवशी हा उपाय केल्याने कोणते फळं प्राप्त होते जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं त्या कामासाठी आपण आपले अगदी शंभर टक्के देत असतो शंभर टक्के प्रयत्न करत असतो परंतु कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही सतत अपयश येत असते आणि म्हणून आपण हाती घेतलेला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो त्याचबरोबर जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल आलेला पैसा हा कोणत्या कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल किंवा फक्त कष्ट मेहनत करत आहे परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नसेल तुम्हाला तुमच्या कष्टातून योग्य मोबदला मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो की माझं नशीब खराब आहे माझ्या नशिबामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टी घडत नाही तर नशिबाची साथ मिळण्यासाठी जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो कारण गुरुपुष्यामृत योग हा असा योग आहे की साक्षात सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात आणि या नक्षत्रामध्ये जे काही उपाय सेवा केल्या जातात तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे पानांसोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते गणेशाला सुपारी अतिशय प्रिय आहेत त्याचबरोबर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो आणि गुरुपुषामृत योगावरती देखील साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते या गुरुपुष्यामृत योगावरती सुपारी संबंधित आपण काही उपाय जर केले तर धनामध्ये वाढ होते त्यासोबतच सुख समृद्धी वाढत असते तसेच हा उपाय केल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा आपली प्रगती होत असते हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे सुपारी घेताने तुम्हाला चांगली घ्यायची आहेत अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा कुठेही किडलेली काळी पडलेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाहीत एक नवीन कोरी करकरीत अशी सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहेत यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहेत दिवा लावायचा आहेत अगरबत्ती लावायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे आसनावरती बसायचं आहे एक ताम्हण घ्यायचं आहे एक लोटा जल घ्यायचा आहेत आणि त्या सुपारीवरती तुम्हाला अकरा पळी पाणी घालून अभिषेक करायचा आहे यानंतरनं ती सुपारी तुम्हाला पुसून काढायची आहेत स्वच्छ करायची आहेत आणि जेव्हा तुम्ही हा अभिषेक करत असणार आहे त्यावेळी तुम्हाला सुक्तमचं पठण करायचं आहे किंवा श्रीसुक्तम तुम्ही मोबाईलवरती लावून दिलं तरीसुद्धा चालेल यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत त्या तांदळावरती तुम्हाला एक खाऊचं पान ज्याला विड्याचं पान देखील म्हटलं जातं तर ते ठेवायचं थे आहे ठेवताना तुम्हाला देट हा समोरच्या दिशेला करायचा आहे आणि त्या पानावरती तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत तांदळावरती ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहेत सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायची धूप अगरबत्ती तुम्हाला ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर किंवा मूर्ती समोर तुम्हाला ठेवायची आहेत यानंतर ना तुम्हाला तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता यानंतरनं दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला भगवान श्रीहरी विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आणि यानंतरनं ही सुपारी तिथेच तुम्हाला ठेवायची आहेत पूजा केल्यानंतरनं तुम्ही एक ते दीड तासानंतरनं एक लाल कपडा घ्यायचा त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीखाली जे तुम्ही चिमुडभर अक्षदा ठेवल्या होत्या तर त्यातल्या एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत त्यावरती हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळ्या करायच्या आहेत या अक्षदा तुम्हाला त्या सुपारीसोबत त्या लाल कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत यानंतरनं त्याला तुम्हाला गाठ मारायची आहे त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे यानंतरनं ही पोटली नेहमी तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहेत जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असेल एखादी महत्त्वाची डील असेल किंवा एखादं खूप महत्त्वाचं काम आहे त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळायला हवं त्यावेळी तुम्हाला ही सुपारी सोबत घेऊन जायची आहेत जेव्हा अशी सुपारी तुम्ही सोबत घेऊन जातात तेव्हा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये शंभर टक्के यश मिळत असतं जर तुम्हाला ही सुपारी नेहमी जवळ ठेवणे शक्य नसेल तर ही सुपारी तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जाणार आहे तेव्हा तिजोरीमधून काढायची आणि ती तुमच्यासोबत घेऊन जायची काम करून आल्यानंतरनं पुन्हा ती तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहेत ही सुपारी जी आहे तर ती लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते ज्यामुळे घरातली गरिबी आणि दरिद्री ही देखील दूर होते तसेच सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक देखील मांडलं जातं आणि जेव्हा ही सुपारी आपल्यासोबत असते तेव्हा आपल्यावरती कोणतेही वाईट संकट विघ्न हे देखील येत नाही म्हणून हा एक उपाय तुम्हाला गुरुवारी गुरु, गुरु पुष्यामृत योगावरती अवश्य करायचा आहे प्लेटमध्ये जे तांदूळ घेतले होते त्या तांदळावरती जे खाऊचं पान ठेवलं होतं तर त्या प्लेटमध्ये असणारे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये તોપ્યંત સર્વના શ્રી સ્વામી સમર્થ